नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर पहिले एक दोन दिवसात त्यांनी 200 कार्यकारी आदेश जे आहेत, एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स जे आहेत, तर त्या पास केलेल्या आहेत, पारित केलेल्या आहेत. तर नक्की या कार्यकारी आदेश किंवा एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स काय आहेत, तर त्याची माहिती आज आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आपण त्याचं कंपॅरिझन जे आहे तर भारताच्या राष्ट्रपतीला अध्यादेश किंवा वटहुकूम काढण्याचा जो अधिकार आहे तर त्याच्याबरोबर करणार आहे आणि या दोन्हीचा डिफरन्स जो आहे तर तो समजून घेणार आहे. ओके, तर हे जे लेक्चर असेल तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा कार्यकारी आदेश विरुद्ध भारताच्या राष्ट्रपतीचा अध्यादेश किंवा वटहुकूम काढण्याचा अधिकार या दोन घटकातला डिफरन्स. ओके, आता हा डिफरन्स तुम्हाला समजलाच पाहिजे, कारण याच्यावरती प्रश्न येणं अपेक्षित आहे. म्हणजे भारताच्या राष्ट्रपतीचा अध्यादेश काढण्याचा जो अधिकार आहे त्याच्याबद्दलच्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत, परंतु आता हा कार्यकारी आदेश काढण्याचा जो अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा जो अधिकार आहे तर तो सध्या चर्चेत आहे. आणि एका दिवशी 200 आदेश काढणं म्हणजे ही खूप मोठी काय म्हणू आपण त्याला प्रोसेस आहे. म्हणजे एकाच दिवशी 200 आदेश पारित करणं आणि ते वेगवेगळे आहेत आणि महत्त्वाच्या गोष्टी त्या आदेशाच्या माध्यमातून त्यांनी घडवल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, पॅरिस करारातून अमेरिका बाहेर पडली आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमधून अमेरिका बाहेर पडली आहे. तर हे इम्पॅक्टफुल म्हणजे जगाच्या दृष्टीनं आणि अमेरिकेच्या दृष्टीनं सुद्धा हे खूप मोठे परिणामकारक निर्णय आहेत. तर त्याच्यामुळे मला वाटलं की फक्त कार्यकारी आदेश किंवा एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स न पाहता त्याची तुलना आपण भारताच्या राष्ट्रपतीच्या ऑर्डिनन्स किंवा अध्यादेश किंवा वटहुकूम काढण्याच्या अधिकाराबरोबर करायला पाहिजे. सर्वप्रथम आपण जे कार्यकारी मंडळ आहे, ओके, एक्झिक्युटिव्ह जे आहे अमेरिकेतलं आणि भारतातलं, त्याची थोडक्यात तुलना करूया. याच्याबद्दलचं जर का तुम्हाला लेक्चर पाहायचं असेल तर आपल्या VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती इयत्ता 11वीच्या आणि 12वीच्या NCERT टेक्स्टबुकची फ्री लेक्चर सिरीज सुरू आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक्झिक्युटिव्हबद्दल अमेरिकेच्या आणि भारताच्या तुलनात्मक अभ्यास तिकडे आपण केलेला आहे. जर का ती फ्रीवाली लेक्चर सिरीज पाहिली नसेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये चेक करा, तुम्हाला ती फ्रीवाली लेक्चर सिरीज तिथं पाहायला मिळेल. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, कार्यकारी मंडळाचे दोन मोठे प्रकार आहेत. पहिला आहे सामुदायिक नेतृत्वाच्या तत्वावर आधारित व्यवस्था. त्याच्यामध्ये पुन्हा दोन सब टॉपिक किंवा दोन प्रकार पडतात. एक आहे संसदीय व्यवस्था, पार्लमेंटरी सिस्टीम, की जी भारतात आहे. दुसरं आहे निम अध्यक्षीय व्यवस्था किंवा अर्धाध्यक्षीय व्यवस्था म्हटलं जातं त्याला, आणि इंग्लिशमध्ये त्याला सेमी प्रेसिडेन्शियल सिस्टीम असं म्हटलं जातं, की जी फ्रान्स, रशिया आणि श्रीलंकेत आहे. आणि कार्यकारी मंडळाचा दुसरा मोठा प्रकार आहे एकल नेतृत्वावर आधारित व्यवस्था आणि त्याच्यातला सब प्रकार आहे अध्यक्षीय व्यवस्था, प्रेसिडेन्शियल सिस्टीम. आणि ही जी प्रेसिडेन्शियल सिस्टीम आहे तर ती अमेरिका, ब्राझील आणि लॅटिन अमेरिकेतल्या काही देशांमध्ये पाहायला मिळते. आता पर्टिक्युलर आपण अध्यक्षीय व्यवस्था किंवा प्रेसिडेन्शियल सिस्टीमबद्दल बोललो तर ह्याच्यामध्ये राष्ट्राध्यक्ष हा राज्यसंस्था प्रमुख असतो आणि शासन प्रमुखसुद्धा असतो.
आलं का लक्षात? म्हणजे अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या डोनाल्ड ट्रम्प, तर हे राष्ट्राध्यक्षसुद्धा आहेत आणि हे शासनाचे प्रमुख म्हणून सुद्धा काम पाहत आहेत. त्याच्यामुळे हे जे राष्ट्राध्यक्षाचं पद आहे तर अमेरिकेत तुम्हाला प्रबळ स्वरूपाचं असल्याचं पाहायला मिळतं. येते लक्षात? याचबरोबर राष्ट्राध्यक्ष हा लोकांकडून थेट निवडला जातो. ओके, भारताचे राष्ट्रपती जे आहेत तर ते लोकांकडून थेट निवडले जात नाहीत. याबरोबर अमेरिकेचा जो राष्ट्राध्यक्ष आहे तर तो कायदेमंडळाला उत्तरदायी नसतो. जे अमेरिकेतले जे काँग्रेस आहे त्याला काँग्रेस म्हटलं जातं अमेरिकेतल्या कायदेमंडळाला, किंवा त्याला आपण लेजिस्लेटिव्ह असं म्हणू. तर त्या लेजिस्लेटिव्हला किंवा त्या काँग्रेसला किंवा त्या कायदेमंडळाला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष उत्तरदायी नसतो. म्हणजे काँग्रेसमधले किंवा कायदेमंडळातले लोक वेगळे असू शकतात आणि अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वेगळा असू शकतो किंवा वेगळ्या पक्षाचा असू शकतो किंवा हे लोक वेगवेगळ्या स्वरूपाचे असू शकतात. त्याच्यामुळं अमेरिकेतलं जे राष्ट्राध्यक्षाचं पद जे आहे तर ते तुम्हाला मोस्ट पॉवरफुल पद असल्याचं आपल्याला त्या देशामध्ये दिसतं. ओके, भारताच्या संसदीय व्यवस्थेत किंवा पार्लमेंटरी सिस्टीममध्ये एक्झिक्युटिव्हमध्ये कोण कोण येतं? राष्ट्रपती येतात, उपराष्ट्रपती येतं, पंतप्रधान येतं आणि पंतप्रधानाच्या नेतृत्वाखालचं मंत्रिमंडळ येतं. ओके, हे झालं भारताचं कार्यकारी मंडळ. आणि अमेरिकेच्या कार्यकारी मंडळामध्ये कोण येतं? राष्ट्राध्यक्ष आणि कायदेमंडळ, त्याला तिथं काँग्रेस असं म्हटलं जातं. याच्यावरचा एक डिटेल लेक्चर सिरीज जे आहे 11वी, आणि हे कुठून घेतले आपण? 11वीच्या आणि 12वीच्या स्टेट बोर्ड NCERTच्या बुक्समधून. ओके, याच्यावरती एक free of cost lecture series जे आहे तर ते आपल्या VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये अवेलेबल आहे. ओके, येथे लक्षात, 11वी आणि 12वी NCERT textbook lecture series by Vaibhav Shivde हे आपल्या VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती अगदी फ्री ऑफ कॉस्ट मोफत उपलब्ध आहे. अफोर्डेबल एज्युकेशन, फ्री एज्युकेशन या तत्वाखाली आपण हे लेक्चर सिरीज सुरू केलेल्या आहेत. याशिवाय आपल्या काही पर्सनल मेंटरशिपच्या बॅचसुद्धा आहेत. त्याच्याबद्दल जर का तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, चला आता आपण डिफरन्स पाहूया. नक्की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा कार्यकारी आदेश आणि भारताच्या राष्ट्रपतीचा अध्यादेश किंवा वटहुकूम याच्यात काय बेसिक फरक आहे. ही PDF जी आहे तर तुम्हाला VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करू शकता. सर्वप्रथम पाहूया आपण व्याख्या. व्याख्या काय आहे? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा कार्यकारी आदेश जो आहे तर त्याला इंग्लिशमध्ये Executive Order असं म्हटलं जातं आणि भारताच्या राष्ट्रपतीचा अध्यादेश वटहुकूम आहे तर त्याला Ordinance असं म्हटलं जातं. हे इंग्लिश शब्द आहेत. ओके, व्याख्या बघा. संघ सरकारच्या कामकाजाचं व्यवस्थापन करण्यासाठी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांकडून स्वाक्षरी केलेली लिखित आणि प्रकाशित आदेश अशी व्याख्या जी आहे तर ती अमेरिकन बार असोसिएशननी कार्यकारी आदेशाची केलेली आहे. भारताच्या बाबतीत जर का पाहायचं झालं, अध्यादेश म्हणजे संसदेचे अधिवेशन चालू नसताना केंद्र सरकारद्वारे जारी केलेला डिक्री किंवा कायदा. ओके, केंद्र सरकारद्वारे, परंतु हे जारी कोण करतं? राष्ट्रपती करतात.
वटहुकूम जारी करण्याचा विधिमंडळाचा अधिकार केवळ आणीबाणीच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी कार्यकारी मंडळाला दिलेला आणीबाणीचा अधिकार आहे. म्हणजे अगदी ही इमर्जन्सी प्रोव्हिजन्स आहे. जर का काही इमर्जन्सी उद्भवली तर तुम्ही हे करू शकता. ओके, या व्याख्या. आता पुढे जाऊया, संविधानिक तरतुदी काय आहेत का ते पाहूया. बघा, संविधानिक तरतुदीसुद्धा आहेत. आता कार्यकारी आदेशाबद्दल काही संविधानिक तरतुदी आहेत. अमेरिकन राज्यघटनेच्या कलम 2 मध्ये कार्यकारी आदेशाची तरतूद करण्यात आलेली आहे. ओके, अमेरिकेच्या घटनेत ही लिखित स्वरूपाची अमेरिकेची राज्यघटना आहे आणि दोन्हीही म्हणजे भारताची राज्यघटना आणि अमेरिकेची राज्यघटना दोन्हीही लिखित स्वरूपाच्या राज्यघटना आहेत. अमेरिकेच्या राज्यघटनेत 7 कलम आहेत फक्त. किती? 7 कलम. ती कुठली 7 कलम आहेत मी तुम्हाला शेवटी सांगेन. आणि भारताच्या राज्यघटनेमध्ये म्हणजे सध्या 450 प्लस कलम आहेत, परंतु सध्या ओरिजिनल 395 एवढी कलमं तुम्हाला भारताच्या राज्यघटनेत पाहायला मिळतात. आलं लक्षात? समजलं? आता या कार्यकारी आदेशाबद्दल पहिल्यांदा संविधानिक तरतुदी आपण पाहूया. तर अमेरिकन राज्यघटनेच्या कलम 2 मध्ये तुम्हाला कार्यकारी आदेशाची तरतूद पाहायला मिळते. आता हे कलम 2 काय सांगतंय? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची तरतूद कलम 2 मध्ये करण्यात आलेली आहे. याशिवाय कार्यकारी आदेश काढण्याचा अधिकार अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांकडे निहित असेल असं आर्टिकल 2 मध्ये सांगितले. याशिवाय राष्ट्राध्यक्ष हा लष्कराचा प्रमुख असेल, त्याला दयेचा किंवा माफीचा अधिकार असेल. या सगळ्या तरतुदी कलम 2 मध्ये करण्यात आलेल्या आहेत. ओके, समजलं? पुढे बघा, भारताच्या बाबतीत काय आहे? कलम 123(1 नुसार अध्यादेश जारी करण्याचा अधिकार आहे. हा कोणाला आहे? भारताच्या राष्ट्रपतीला. बरोबर? कलम 123(1 नुसार. कलम 123(2 मध्ये काय सांगितलंय? या वटहुकुमांना संसदेच्या कायद्याप्रमाणे स्थान आणि परिणामकारकता असते, मात्र त्याचं स्वरूप तात्पुरतं असतं, तात्पुरतं. आता हा अध्यादेश राष्ट्रपतींनी काढलेला तो कायद्यात कधी रूपांतरित होतो ते मी तुम्हाला खाली सांगतो. वटहुकूम जारी केलेल्या दिवसापासून अंमलात येतो, तथापि तो पूर्वानुवर्ती पद्धतीने देखील लागू करता येतो. म्हणजे वटहुकूम जर का आज काढला असेल तर तो आजपासून लागू होतो, परंतु आज जर का वटहुकूम काढला असेल तर तो आधीच्या तारखेपासून सुद्धा लागू करता येतो आणि तो अधिकार भारताच्या राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. समजलं? That's it. हे एवढं सोपं आहे. बघा आता हे कधी काढले जातात, म्हणजे कार्यकारी आदेश आणि अध्यादेश कधी काढले जातात बघा. आता अमेरिकेचा बघू कार्यकारी आदेश कधी काढला जातो. एखादं धोरण बदलण्यासाठी, साध्या सरकारी कामासाठी, युद्धाच्या वेळी किंवा देशांतर्गत पातळीवर आलेले कोणतेही संकट टाळण्यासाठी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कार्यकारी आदेश, एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढण्याचा अधिकार आहे. म्हणजे कधी कधी साधं सरकारी काम जरी असलं, म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांना सुट्ट्या वगैरे द्यायच्या असतील तरीसुद्धा हा कार्यकारी आदेश अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष काढू शकतात. ओके, आलं लक्षात? आता भारताच्या बाबतीत काय बघा, भारतात वटहुकूम जारी करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीच्या कायदेविषयक अधिकारांमधील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. याच्यावरती ऑलरेडी MPSCने प्रश्न विचारलेला आहे. लक्षात ठेवा, वटहुकूम किंवा अध्यादेश जारी करण्याचा जो राष्ट्रपतीचा अधिकार आहे तर तो कायदेविषयक लेजिस्लेटिव्ह राईट्स आहे, कायदेविषयक अधिकार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. पुढे जाऊया. कलम 123 नुसार राष्ट्रपती पुढील परिस्थितीपैकी परिस्थितीमध्ये वटहुकूम जारी करू शकतात. पहिली परिस्थिती आहे संसदेच्या दोन्ही सभागृहाचं अधिवेशन सुरू नसेल तर. ओके, दोन्ही सभागृहाचं अधिवेशन सुरू नसेल तर. दुसरं आहे तात्काळ कृती करण्याची आवश्यकता आहे याविषयी त्यांचं समाधान झालं तर राष्ट्रपती अध्यादेश काढू शकतात. आलं लक्षात? समजलं? That's it. आता पुढे जाऊया. याचा काय परिणाम होतात ते पाहूया दोन्ही गोष्टीचे. म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना जर का कार्यकारी आदेश काढले तर कार्यकारी आदेश तात्काळ किंवा काही महिन्यात लागू होऊ शकतो. हा कालावधी संघ शासनाकडून त्याच्या अंमलबजावणीसाठी असणाऱ्या समर्थनावरती अवलंबून असतो. म्हणजे किती समर्थन, म्हणजे किती वेळ लागणार आहे त्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी, तर या कालावधीवर त्याची अंमलबजावणी अवलंबून असते. तो तात्काळ लागू होऊ शकतो किंवा काही वेळानंतर सुद्धा तो लागू होऊ शकतो. भारताच्या बाबतीत काय बघा, काय परिणाम होतो, नवे कायदे निर्माण केले जातात. म्हणजे त्या अध्यादेशाचं परत ते संसदेत मांडून किंवा सभागृहात मांडून त्याचं कायद्यात रूपांतर केलं जातं. हे जे अध्यादेश आहेत भारताच्या बाबतीत तर ते तात्काळ किंवा पूर्वानुवर्ती पद्धतीने देखील लागू होतात. म्हणजे ते लगेच ज्या दिवशी काढले त्या दिवसापासून ते लागू होऊ शकतात किंवा पूर्वानुवर्ती म्हणजे पाठीमागच्या तारखेपासून सुद्धा ते लागू केले जाऊ शकतात. आलं लक्षात? समजलं? आता पुढे जाऊया. आता हे रद्द केलं जाऊ शकतं का? म्हणजे अमेरिकन कायदेमंडळ किंवा काँग्रेस कार्यकारी आदेश रद्द करण्यासाठी कायदा करू शकतं, परंतु याविरोधात राष्ट्राध्यक्षांना नकाराधिकाराचा वापर करता येतो. वेटो पॉवर आहे. म्हणजे जर का मोघम अर्थाने सांगायचं झालं तर अमेरिकेच्या अध्यक्षांनी, राष्ट्राध्यक्षांनी काढलेला कार्यकारी आदेश अमेरिकेच्या कायदेमंडळाला किंवा काँग्रेसला रद्द करता येत नाही. ओके, रद्द करता येतो कसा? त्याच्यासाठी कायदा करून. परंतु त्या कायद्याच्या विरोधात जर का राष्ट्राध्यक्षांनी वेटो पॉवर किंवा नकाराधिकार वापरला तर मग काय उपयोग आहे तिथं? आलं लक्षात? समजलं? हे आदेश काँग्रेसद्वारे रद्द करता येत नाहीत, परंतु राष्ट्राध्यक्ष दुसरा आदेश काढून पूर्वी काढलेला आदेश रद्द करू शकतो. मग हे कोण करू शकतं? राष्ट्राध्यक्षच करू शकतो. आता बघा, फॉर एक्झाम्पल जो बायडन की जे अमेरिकेचे 46वे राष्ट्राध्यक्ष होते, त्यांनी जे कार्यकारी आदेश काढले होते तर ते कार्यकारी आदेश डोनाल्ड ट्रम्प यांनी नवीन कार्यकारी आदेश काढून ते नष्ट केलेले आहेत. ओके, किंवा ते काढून टाकलेले आहेत. म्हणजे एक राष्ट्राध्यक्ष पहिल्या राष्ट्राध्यक्षांनी काढलेले कार्यकारी आदेश रद्द करू शकतो आणि नवीन कार्यकारी आदेश काढू शकतो. हे झालं अमेरिकेच्या बाबतीत. भारताच्या बाबतीत बघा काय होते. राष्ट्रपती कोणत्याही वेळी वटहुकूम माघारी घेऊ शकतात. ही तरतूद आर्टिकल 123(2)(b) मध्ये दिली आहे. कोणत्याही वेळी ते माघारी घेऊ शकतात, परंतु वटहुकूम जारी करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार हा स्वविवेकाधीन अधिकार नाही. म्हणजे ते स्वतःच्या इच्छेने वटहुकूम किंवा अध्यादेश जारी करू शकत नाहीत. त्यावर रास्त वैधानिक मर्यादा असून केवळ केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच राष्ट्रपती वटहुकूम जारी करू शकतात किंवा त्यास माघारी घेऊ शकतात. असं कोणतंही बंधन कार्यकारी आदेश काढताना अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांवरती नाही. तिथं कायदेमंडळाचा मंत्रिमंडळाचा सल्ला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला घ्यावा लागत नाही. भारतात मात्र अध्यादेश किंवा वटहुकूम मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच काढतात आणि वटहुकूम माघारीसुद्धा मंत्रिमंडळाच्या, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच घेतला जातो. ओके. कार्यकारी मंडळाने या अधिकाराचा दुरुपयोग केला तर संसद वटहुकूम केवळ नामंजूरच करते असं नाही, तर मंत्रिमंडळाच्या विरोधात अविश्वासाचा ठराव देखील मांडू शकते. म्हणजे कार्यकारी मंडळ जे आहे, एक्झिक्युटिव्ह जे आहे भारतातलं, तर त्यांनी या वटहुकमाच्या अधिकाराचा जर का दुरुपयोग केला तर संसद तो फक्त नामंजूरच करते असं नाही, तर मंत्रिमंडळाच्या विरोधात अविश्वासाचा ठराव देखील मांडू शकते. आणि जर का तो अविश्वासाचा ठराव मंजूर झाला तर संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होतं किंवा त्यांना राजीनामा द्यावा लागतो. ओके. आता बघा, भारताच्या राष्ट्रपतींचा अध्यादेश जो आहे तर तो काही म्हणजे हे जे मी तुम्हाला 4-5 तरतुदी सांगतोय तर त्यावेळेस तो अध्यादेश संपुष्टात येतो. पहिली तरतूद आहे बघा, इथे तुमच्या स्क्रीनवरती दिसते, संसदेच्या दोन्ही सभागृहाने अध्यादेशाचा ठराव नामंजूर केला असेल तर. दुसरी तरतूद आहे, नमूद केलेल्या कालावधीत अध्यादेशाऐवजी कायदा स्थापित करण्यात आला नसेल तर. दुसरा आहे, कार्यकारी मंडळाने अध्यादेश संसदेच्या सभागृहापुढे न मांडता लॅप्स होऊ दिला असेल तर. आणि शेवट आहे, शासनाने कोणत्याही वेळी अध्यादेश माघारी घेतला असेल तर. म्हणजे या चार प्रकारे भारताच्या राष्ट्रपतींनी काढलेला अध्यादेश किंवा वटहुकूम जो आहे तर तो संपुष्टात येतो. हे चारच प्रकारे तो संपुष्टात येऊ शकतो. That's it, एवढं सोपं आहे. आता बघा, न्यायालयीन पुनर्विलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यूची तरतूद आहे का ते आपण चेक करूया. ह्या ज्युडिशियल रिव्ह्यू किंवा न्यायालयीन पुनर्विलोकनाची जी तरतूद आहे तर याचा उगम जो आहे तर तो अमेरिकेत झालेला आहे आणि तिथून आपण ही ज्युडिशियल रिव्ह्यूची जी संकल्पना आहे तर ती आपण स्वीकारलेली आहे. आता ह्या ज्युडिशियल रिव्ह्यू जो आहे तर अमेरिकेच्या कार्यकारी आदेशाला आहे का ते आपण सर्वप्रथम पाहूया. एखाद्या कार्यकारी आदेशाने घटनात्मक तत्वांचं उल्लंघन केल्यास किंवा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्या अधिकारांची चौकट ओलांडल्यास त्या आदेशाचं न्यायिक पुनर्विलोकन केलं जातं किंवा होऊ शकतं अमेरिकेच्या बाबतीत. याशिवाय कोणत्याही आदेशाला कायद्याच्या कक्षेतच काम करावं लागतं, हे अमेरिकेच्या बाबतीत आहे. भारताच्या बाबतीत न्यायालयीन पुनर्विलोकन आहे का किंवा ज्युडिशियल रिव्ह्यू आहे का, तर तो आहे. सर्वोच्च न्यायालयाने 2017 साली कृष्णा कुमार विरुद्ध बिहार राज्य या खटल्याचा निकाल देताना हे 7 सदस्यीय खंडपीठ होतं आणि न्यायमूर्ती DY Chandrachud यांनी इथं बहुमताचा निर्णय जो आहे तर तो घोषित केलेला आहे. या निर्णयानुसार वटहुकूम पुन्हा जारी करणं म्हणजेच राज्यघटनेचीच फसवणूक असून लोकशाही प्रक्रियेचाच विध्वंस करणारी ती कृती आहे. म्हणजे तुम्ही जर का एखाद्या गोष्टीसाठी पुन्हा पुन्हा अध्यादेश किंवा वटहुकूम जाहीर करत असाल भारतात तर ते राज्यघटनेची फसवणूक आहे, आणि लोकशाही कायदे प्रक्रियेचाच तो विध्वंस आहे, विध्वंस करणारी ती कृती आहे, असा निकाल जो आहे तर कृष्णकुमार वर्सेस बिहार राज्य या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तसंच याच खटल्यात खंडपीठाने असाही निर्वाळा दिला की राष्ट्रपती आणि राज्यपाल यांचा वटहुकूम जारी करण्याचा अधिकार अनिर्बंध नसून न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेत तो येतो. आलं लक्षात? म्हणजे समजलं, राष्ट्रपतीनं किंवा राज्यपालानं संबंधित राज्याच्या बाबतीत जर का वटहुकूम, अध्यादेश किंवा ऑर्डिनन्स काढला असेल तर त्याचं न्यायिक पुनर्विलोकन किंवा ज्युडिशियल रिव्ह्यू केला जाऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे ज्युडिशियल रिव्ह्यू कोण करतं? तर सर्वोच्च न्यायालय करतं किंवा राज्याच्या बाबतीत असेल तर हायकोर्ट करतं. ओके, आलं लक्षात? समजलं ज्युडिशियल रिव्ह्यू. तसंच वटहुकूम संसद अथवा विधिमंडळासमोर सादर करणं ही घटनात्मकदृष्ट्या बंधनकारक बाब आहे. लक्षात ठेवा, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे वटहुकूम जर का काढला असेल तुम्ही तर ते संसद आणि राज्याच्या बाबतीत असेल तर राज्य विधिमंडळासमोर सादर करणं घटनात्मकदृष्ट्या बंधनकारक बाब आहे, कारण कायदेमंडळालाच एखाद्या वटहुकुमाची गरज, वैधता आणि सोय हे ठरवण्याचा अधिकार आहे. आता ह्या कृष्णकुमार किंवा हा जो 2017चा खटला होता तर त्याच्यामध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने DC Wadhwa खटल्यातील निवाड्याचा संदर्भ घेतला आणि आपला निवाडा जो आहे तर तो जाहीर केलेला आहे. That's it, एवढं सोपं. पुढे चला आता आपण याच्याची वैशिष्ट्य पाहूया. काय म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा कार्यकारी आदेश आणि भारताच्या राष्ट्रपतीचा अध्यादेश याच्यातली काही ठळक वैशिष्ट्य पाहूया. अमेरिकेचं पहिल्यांदा चर्चा करूया. अमेरिकेच्या बाबतीत कार्यकारी आदेशांना कायदेमंडळाच्या म्हणजेच काँग्रेसच्या मंजुरीची आवश्यकता नसते, कारण ते कायदे नाहीत. पहिले वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य आहे कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायमंडळ यांच्या अधिकारातील विभागणी लक्षात घेऊन राष्ट्राध्यक्ष कार्यकारी आदेशाद्वारे नवे कायदे करू शकत नाहीत. ही गोष्ट लक्षात ठेवा. तिसरं वैशिष्ट्य आहे कार्यकारी आदेश काँग्रेसद्वारे रद्द केले जाऊ शकत नाहीत अमेरिकेच्या बाबतीत. याशिवाय चौथं वैशिष्ट्य आहे संघ सरकारच्या कृती आणि नियमांचा तपशील असणाऱ्या संघ दैनंदिनीत फेडरल रजिस्टरमध्ये कार्यकारी आदेश संदर्भासाठी क्रमांकित केले जातात. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे संघ संस्थेद्वारे जारी केलेल्या घोषणांप्रमाणेच राष्ट्राध्यक्षांच्या कार्यकारी आदेशाला कायद्याचं संरक्षण जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त असल्याचं दिसतंय. ओके, ही झाली अमेरिकेच्या कार्यकारी आदेशाची वैशिष्ट्य. आता भारताच्या राष्ट्रपतींच्या अध्यादेशाची वैशिष्ट्य काय आहेत ते पाहूया. पहिलं आहे संसदेच्या दोन्ही सभागृहांचे अधिवेशन सुरू नसेल किंवा दोन्हीपैकी एकाही सभागृहाचे अधिवेशन चालू नसेल तेव्हा राष्ट्रपतीला वटहुकूम जारी करता येतो. केवळ एकाच सभागृहाचं अधिवेशन सुरू असेल तेव्हाही राष्ट्रपती वटहुकूम काढू शकतात किंवा काढता येतो. दुसरं वैशिष्ट्य आहे अध्यादेशाद्वारे कायदा करण्याच्या राष्ट्रपतींचा अधिकार हा संसदेच्या कायदे करण्याच्या अधिकाराला समांतर असा अधिकार नाही, म्हणूनच संसदेचे अधिवेशन चालू नसतानाच वटहुकूम काढता येतो. लक्षात ठेवा, असं कोणतंही बंधन तुम्हाला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांवरती असलेलं दिसून येत नाही. लक्षात. पुढचं तिसरं वैशिष्ट्य भारताच्या बाबतीत राष्ट्रपती प्राप्त परिस्थिती तात्काळ कृती करण्यासाठी योग्य असल्याचं समाधान झाल्यानंतरच वटहुकूम काढू शकतात. ओके, आलं लक्षात? म्हणजे परिस्थिती जर का वटहुकूम काढण्यासारखी असेल तरच ते वटहुकूम काढू शकतात. याशिवाय भारताच्या बाबतीत वटहुकूम जारी करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार संसदेच्या कायदे करण्याच्या अधिकाराच्या समकक्ष आहे, समांतर नाही. लक्षात ठेवा, समकक्ष आहे, सारखा आहे, पण समांतर नाही, त्याला पॅरलल नाही आहे न असून केवळ कालमर्यादेच्या बाबतीतच भिन्न ठरतो. याचे दोन अन्वयार्थ निघतात, ते कसे कसे पहा. संसद ज्या विषयाबाबत कायदा करू शकते त्याच विषयाबाबत राष्ट्रपती वटहुकूम जारी करू शकतात. त्यामुळे कलम 129(3) नुसार संसदेला ज्या विषयावर कायदा करण्याचा घटनात्मक अधिकार नाही अशा विषयावर जारी केलेला वटहुकूम अवैध ठरतो. म्हणजे संसद ज्या विषयावरती कायदे करू शकते तर त्याच विषयावरती राष्ट्रपती वटहुकूम काढू शकतात. दुसरा पॉईंट आहे, संसदेच्या कायद्याप्रमाणेच वटहुकुमाला देखील काही घटनात्मक मर्यादा आहेत. वटहुकुमाद्वारे मूलभूत हक्कांची पायमल्ली करता येत नाही, संकोच करता येत नाही. याशिवाय घटना दुरुस्तीसाठी देखील वटहुकूम काढता येत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढे जाऊया. कलम 123(2)(a) नुसार संसद पुनर्स्थापित झाल्यानंतर राष्ट्रपतीने काढलेले वटहुकूम दोन्ही सभागृहापुढे ठेवावे लागतात. दोन्ही सभागृहाने जर मान्यता दिली तरच त्याचं कायद्यात रूपांतर होतं. परंतु संसदेने याबाबत कोणतीच कृती केली नाही तर संसदेची पुनर्स्थापना अथवा संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यापासून 6 आठवड्यानंतर वटहुकूम रद्द होतो. म्हणजे जर का ते मंजुरी संसदेच्या दोन्ही सभागृहात मिळाली नाही तर संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर 6 आठवड्यानंतर वटहुकूम रद्द होतात. लक्षात समजलं? संसदेने वटहुकूम रद्द करणारा ठराव पारित केल्यास नमूद केलेल्या या कालमर्यादेपूर्वी देखील वटहुकूम रद्द होऊ शकतो. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या अधिवेशनाच्या प्रारंभाच्या तारखा भिन्न असतील तर नंतरच्या तारखेपासून 6 आठवडे गृहीत धरले जातात. हे काही एवढं वैशिष्ट्य महत्त्वाचं नाही. आता सर्वात शेवटी आपण पाहूया राष्ट्राध्यक्ष आणि राष्ट्रपतींनी काढलेले वटहुकूम. फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांनी 3721 आदेश काढले होते. वुड्रो विल्सन यांनी 1803 आदेश काढले होते. कॅल्विन कुलीज यांनी 1203 आदेश काढले होते. आणि सध्याचे 47 राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी एकाच दिवशी 200 आदेश काढलेले आहेत, कार्यकारी आदेश. भारताच्या राष्ट्रपतींच्या बाबतीत जर का अध्यादेश काढण्याची तरतूद पाहिली तर 2014पर्यंत जवळजवळ 650 वेळा भारताच्या राष्ट्रपतींनी अध्यादेश काढलेले आहेत. आणि 2014 नंतर भारताच्या राष्ट्रपतींच्या अध्यादेश काढण्याचं प्रमाणसुद्धा आपल्याला वाढतच दिसतंय किंवा तो आलेख जो आहे तर तो आपल्याला चढत्या स्वरूपाचा दिसून येत आहे. आलं लक्षात? समजलं? तर हे होतं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचे कार्यकारी आदेश आणि भारताच्या राष्ट्रपतीचा अध्यादेश किंवा वटहुकूम काढण्याचा अधिकार याच्यातला तुलनात्मक अभ्यास किंवा फरक. ही जी PDF आहे तर तुम्हाला VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होईल. आता जाता जाता आपण अमेरिकेच्या संविधानातील जी 7 कलमं आहेत तर त्याच्याबद्दल थोडक्यात पाहूया. आता नक्की 7 कलमं कशी कशी आहेत बघा. 7च कलमं आहेत आणि भारताच्या राज्यघटनेत 395 कलमं आहेत. आणि जी नवीन कलमं आपण जे म्हणतो ना 450 प्लस कलमं झालेली आहेत, तर ती आता सपोज 1 हे कलम आहे, फॉर एक्झाम्पल सांगतोय, असं तुम्ही लगेच पकडू नका. फॉर एक्झाम्पल 1 हे कलम आहे, तर 1 या कलमामध्ये एक नवीन कलम ॲड झाले, 1 1, आलं लक्षात? तर अशी 450 प्लस कलमं आहेत, परंतु मूळ राज्यघटनेत आतासुद्धा 395 एवढीच कलमं आहेत. आणि अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये किती कलमं आहेत? 7. अमेरिकेची राज्यघटना आहे तर ती ताठर स्वरूपाची समजली जाते, ओके, रिजिड स्वरूपाची. आणि भारताची राज्यघटना आहे तर ती लवचिक आणि ताठर स्वरूपाची, याचा मध्य साधणारी समजली जाते. आता अमेरिकेच्या राज्यघटनेतल्या 7 कलमापैकी पहिलं कलम आहे the legislative branch, कायदेमंडळाच्या तिकडे तरतुदी आहेत. दुसरं कलम जे आहे तर एक्झिक्युटिव्ह ब्रँच, आत्ता आपण पाहिलं, ओके, दुसऱ्या कलमातच या आत राष्ट्राध्यक्षाच्या कार्यकारी आदेश जारी करण्याच्या तरतुदी आहेत. तिसरं जे आर्टिकल आहे the judicial branch, judicial म्हणजे न्यायमंडळाबद्दल तरतुदी आहेत. चौथं जे कलम आहे रिलेशनशिप बिटवीन the states, संघ आणि राज्यामधले जे संबंध आहेत तर त्याच्याबद्दलच्या तरतुदी चौथ्या कलमात आहेत. पाचवं जे कलम आहे तर अमेंडिंग the constitution, घटना दुरुस्तीचं पाचवं कलम आहे अमेरिकेच्या राज्यघटनेत. सहावं कलम आहे सुप्रीम लॉ, म्हणजे सर्वोच्च कायदे जे आहेत तर त्या कायद्यांबद्दलच्या तरतुदी तुम्हाला सहाव्या कलमात आहेत. आणि सातवं कलम आहे तर ते रेक्टिफिकेशन म्हणजे मान्यता किंवा आपण त्याला काय म्हणतो, हां, आबंधन मान्यता असं त्याला म्हटलं जातं, त्याच्या तरतुदी सातव्या कलमात आहेत. तर अशी एकूण अमेरिकेच्या राज्यघटनेत किती कलम आहेत? 7, 7. हे तुम्ही कोणाला विचारलं तर, जर का तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही सांगू शकता. आलं लक्षात? समजलं? तर अशा रीतीने हे तुलना केलेली आहे, एक दर्जेदार लेक्चर तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि फेसबुक, याशिवाय व्हॉट्सअप आहे. या 5 सोशल मीडियावरती VJS eStudyला सर्च करा आणि तुम्ही त्याला जॉईन होऊ शकता. ओके, परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही माझ्यापर्यंत पोहोचवा. आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथे थांबूया, नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया. Thank you so much, धन्यवाद.